विषय ग्रामीणचा आहे पण ठीक आहे घेतो मी शहरी आहे सांगितलं आपण त्याच्यावर काम करू त्याचप्रमाणे पोलीस संख्येचा बऱ्यापैकी प्रश्न उठतो आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी गृह विभागामध्ये विशेषतः वसाहतींवरती अतिशय चांगलं काम मागच्या पाचशे किंवा वर्षामध्ये केलेलं आहे तशी प्राधान्याची आधी देखील झालेली आहे आणि त्यानुसार कामं देखील चालू आहेत परंतु फक्त बांधकामावरती खर्च करण्यापेक्षा आपण पोलिसांना स्वतःची घरं मिळण्यासाठी स्वस्त दरामध्ये म्हणजे स्वस्त इंटरेस्ट दे देखील त्यांना आपण लोन देतोय आणि मला वाटतं काही काही भागामध्ये आपण एक टक्का आणि दोन टक्का आपण फक्त इंटरेस्ट आपण त्यांना पोलिसांना कर्ज देतोय त्याच्यावर देखील आपण लक्ष देतो म्हणजे दोन्ही पर्याय समोर ठेवून आपण पोलिसांना वसाहतीच्या बाबतीत आपण निर्णय घेतलेला आहे मला वाटतं माननीय मुख्यमंत्री या मोदीमध्ये स्पष्ट सूचना आमच्या जे देखील दिलेल्या आहेत की आपण वसाहतींवरती काम करत असताना ह्याच्यावरती देखील आपण लक्ष दिलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने काम चालू आहे संख्याबळांची कमतरता आहे त्या त्या जिल्ह्याची माहितीहून आपण पोलीस भरती करतोय मला आवडून सांगायला हवंय की माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली गृह विभाग काम करत असताना रेकॉर्ड ब्रेक अशी भरती पोलीस विभागामध्ये मागच्या चाळीस वर्ष झाली धाल, नव्हती थोडी भरती मागच्या तीन वर्षात झालेली आहे थँक्यू थँक्यू सर